श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपल्या घरातील मुलं ढब्बू, हताश, डिप्रेस, घाबरट असण्यामागे वास्तुशास्त्रात सांगितलं आहे हे कारण. आपल्या वास्तूमध्ये असलेल्या दोषांचा सरळ इफेक्ट आपल्या घरातील वातावरणावर पडत असतो आणि आपल्या घरातील वातावरणाचा फरक आपल्या मनावर पडत असतो. म्हणून घरातले वातावरण नेहमी सकारात्मक राहावे यासाठी वास्तुशास्त्रातील नियमांप्रमाणे आपल्या वास्तूचे नियोजन करणे हे महत्त्वपूर्ण आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपल्या घरात असलेल्या लहान मुलांचे अभ्यासावर लक्ष केंद्रित होत नसेल, मुलं अभ्यासात ढब्बू असतील, फार कमी बोलत असतील, नेहमी हताश राहत असतील आणि डिप्रेशनमध्ये गेले असतील, अंधाराला फार घाबरत असतील तर आपण नक्कीच वास्तुशास्त्रात सांगितलेल्या या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. आपल्या वास्तूतील कोणते दोष मुलांच्या अशा स्थितीला जबाबदार असतात? जर आपल्या घरातील मुले हे शिक्षणात अगदी सामान्य ढब्बू असेल, ते दुसऱ्यांच्या तुलनेत इतरांशी खूप कमी बोलत असतील, नेहमी हताश आणि एकलकोंडे राहत असतील, डिप्रेशनमध्ये असतील वा अंधाराला फार घाबरत असतील तर नक्कीच आपल्या वास्तूत खालील दोष आहेत का हे एकदा आपण बघायला पाहिजे. ते कोणते दोष आहेत ते आपण जाणून घेऊयात. मुलं झोपतात ती जागा आपल्या वास्तूच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला आहे का? आपल्या वास्तूमध्ये उत्तर पूर्व ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह आहे का? आपण आपल्या वास्तूमध्ये दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला डार्क निळा किंवा काळा रंग लावला आहे का? आपली मुलं अभ्यास करतात किंवा वावरतात ती जागा वास्तूच्या पश्चिम दिशेला आहे का? आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून आपल्या घरातील आरसा दिसतो का? आपल्या घरात उत्तर पूर्व ईशान्य दिशेला अग्नी प्रज्वलित होतो का? या भागात चूल किंवा स्वयंपाकगृह आहे का? वरील गोष्टी जर आपल्या घरात असतील तर हे नक्कीच आपल्या वास्तूमधले दोष असून आपल्या मुलांच्या अशा परिस्थितीसाठी जबाबदार आहे. आपल्या वास्तूमध्ये असलेले हे दोष आणि मुलांची स्थिती आपण समजून घेऊ. वास्तुशास्त्र आणि मुलांचे आरोग्य. वास्तुदोषाचा सरळ इफेक्ट आपल्या शारीरिक मानसिक स्थितीवर होत असतो. मोठ्यांच्या तुलनेत लहान मुलांवर हा प्रभाव जास्त पडतो, म्हणून त्याचं मन अभ्यासात लागत नाही. ते सतत एककेंद्रित विचार करतात, त्यांची मनातून भीती निर्माण होते. त्यामुळे आपल्या वास्तूतील दोष दूर करणे खूप महत्त्वाचे आहेत. वास्तूच्या पूर्व दिशेला जर आपली मुले झोपत असतील तर त्यांच्यातली नकारात्मकता वाढीस लागते. दक्षिण पूर्व ते उत्तर पश्चिम असा नकारात्मक ऊर्जेचा प्रवास असल्यामुळे लहान मुले त्या नकारात्मक ऊर्जेच्या प्रभावात लवकर येतात.
म्हणून शक्यतो लहान मुले घराच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व भागात झोपू द्यायचे नाही. आपल्या वास्तूचा ईशान्य कोपरा हा नेहमी स्वच्छ असणे खूप गरजेचे आहे, कारण घरात सगळ्यात जास्त वास्तुदोष निर्माण होण्यामागे हे प्रमुख कारण असू शकते. जर या दिशेला बाथरूम असेल तर मग आपल्या शारीरिक मानसिक आरोग्यावर याचा सरळ प्रभाव पडतो आणि आपल्या घरात धन टिकत नाही. लहान मुले या प्रभावात खूप लवकर येतात, म्हणून नेहमी आपल्या वास्तूचा उत्तर पूर्व ईशान्य भाग हा स्वच्छ ठेवावा. आग्नेय दक्षिण पूर्व दिशा ही अग्नितत्वाशी संबंधित असल्यामुळे त्या दिशेला कोणताही भडक किंवा डार्क कलरने रंगवू नये. तिथे सौम्य रंगाचा वापर करणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही हलक्या नारंगी रंगाचा वापर कराल तर ते वास्तुशास्त्रीय दृष्ट्या अधिक योग्य होईल. त्यामुळे मानसिक स्थिती सुधारण्यास मदत होते. आपला मुलगा वा मुलगी जिथे अभ्यास करत आहे ती जागा आपल्या वस्तूच्या पश्चिमेला असेल तर त्यावर नकारात्मक ऊर्जेचा जास्त प्रभाव पडेल आणि तुमच मूल हे चिडचिड करेल, त्याच अभ्यासात मन लागणार नाही. म्हणून मुलांची अभ्यासाची जागा ही पूर्व किंवा उत्तर पूर्व असायला पाहिजे. जर तुमच्या वास्तूच्या मुख्य दारातून तुमच्या घरचा आरसा दिसत असेल तर आपल्या घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत आहे. त्यांचे गंभीर परिणाम आपल्या घरातील मुलांवर आणि आपल्यावर सुद्धा होत आहे. जर आपल्या घरात उत्तर पूर्व ईशान्य भागात अग्नी प्रज्वलित होत असेल तरीही नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होत असते, कारण ईशान्य कोन हा जलतत्वाचा असल्यामुळे अग्नितत्व हे विरुद्ध तत्व असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित होते. त्यामुळे आपल्या घरात भ्रमिष्टपणा, नैराश्य, एकलकोंडेपणा आपल्या घरात बघू शकता. घरात प्रसन्नता राहत नाही. वरील सर्व बाबींवर आपण जर लक्ष केंद्रित करून त्याचे निराकरण केले तर नक्कीच आपल्या मुलाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यात मोठा बदल आपल्याला आढळून येईल. तसेच मुलांमध्ये नकारात्मकता येऊ नये यासाठी आपण त्यांच्या खोलीत कच्चे किंवा खडे मीठ ठेवू शकता, जेणेकरून त्यांच्यापासून नकारात्मक ऊर्जा दूर राहील. पण हे ठेवलेले मीठ आपल्याला वरचेवर बदलावे लागेल. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.